इटाळ चांडाळ नाही साईला देवाला, देव बागडोबा जाऊन वनात राहिला.
इज्जत काढायची.
Guys, good morning. So खूप छान क्लायमेट झाला आहे. Look at this climate. मस्तपैकी ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे. रेडी व्हायचं आहे मला अजून. आता आम्ही डायरेक्ट चाललो आहे मंदिरात. सेकंड डे आहे माझ्या गावी. आज आम्ही संध्याकाळी जाणार आहोत मुंबईला. पण मस्त छान सकाळी लवकर उठून ब्रेकफास्ट वगैरे करून छान मस्त टेरेसवर आली. इथे वर्कआउट करायला खूपच मला मजा आली आणि खूपच सुंदर असं वाटतंय. मी आता मस्त रेडी होऊन थोडंसं फोटोशूट्स वगैरे पण करणार आहे. ब्रेकफास्टमध्ये आज मी तिखट भाकरी खाल्ल्या. तिखट भाकरी म्हणजे कोथिंबीरच्या भाकरी असतात त्या आणि खूपच टेस्टी लागतात. आणि आता आम्ही निघतोय मंदिरात जायला, सो भेटूयात. चला. अरे बापरे,
बापरे,
ऊस बीस खातात. ए ज्ञानू, ए ऋषी, हाय कर.
हाय.
डान्सला गेली नाही का तू?
So I am ready, steady go. खूप मेस आहे माझ्या घरामध्ये. सो मी रेडी झाली आहे. आता आम्ही जातोय मस्तपैकी मंदिरात, भागडोबाच्या मंदिरात. So let is go. So हे भागडोबाचं मंदिर आहे, भार्गव रामचं मंदिर आहे, पण आम्ही भागडेश्वरचं मंदिर असं म्हणतो. सो हे खूप मोठं असं डोंगर आणि ह्या डोंगरावर हे मंदिर आहे भागडोबाचं. तर याची आपण स्टोरी ऐकूयात, काय आहे कसं आहे. तर माझी आजीला नीट माहिती आहे. आजी मला सांग, हे मंदिर कसलं मंदिर आहे आणि कधी म्हणजे मंदिर बांधलंय वगैरे सगळं स्टोरी सांगायची.
हे मंदिर गावातून बागडेश्वर महाराजांचं आलेले आहे.
हम्म.
हां, ओळखीतून. हां, त्यांना इटाळ चांडाळ सायला नाही म्हणून तो तिथून रातोरात प रथ करून रथाचं पायी तळं केलं आणि डोंगर कोरला आणि डोंगरात बसलाय बागडेश्वर महाराज. इटाळ चांडाळ नाही साईला देवाला, देव बागडोबा जाऊन वनात राहिला. नरहरी सांग देवा बागडोबाची खुन, याच्या भोवताली चिचाची झाडं दोन, वाकुबा वाकणाला नरहरी मैदानाला, मीन तुझं पाणी डोईच्या आंघोळीला. बारा महिनं पाणी आणि बारा महिने इथं वनात कोणी येतं, बारीक बारीक पोरांना खोकला आला का हे पाणी प्यायला लागतं.
पण असतं ना.
बारीक पोरांना थंडी खोकला जातो असं आहे.
सर्दी खोकला जातो.
हरी नारायण भोर पुजारी. हा.
रामकृष्ण हरी.
आणि रामकृष्ण हरी इथं अं, भार्गवराम परशुराम, भार्गवराम परशुराम जयराम जय जयराम असं या इथालचं भार्गवरामाचं महात्म्य आहे. आणि त्यांनी इथं तपश्चर्या करून आणि गणपतीचे स्थापना केलेली, गणपतीची आराधना करून गणपती त्यांना अं, प्रसन्न झाली, स्थापना केली. आणि मग हे गोवा वगैरे गुरु दत्ताचं त्यांनी स्थान स्थापन केलं. काय
हे जे अ, इकडे पाणी आहे बाबा, ते पाणी बाराही महिने पाणी असतं ना?
जा पुढे जा. हा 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 बाराही महिने बाराही महिने ते पाणी देवाचं पूजेला आणि समाजाला प्यायला तेच पाणी राहतं. हा सतत असं कधी संपत नाही, कधी संपत नाही.
हम्म, ते कधी पाणी संपत नाही ना त्याच्यावर? पण ते येतं कुठून पाणी?
आता ते देवाची करणी नारळात पाणी, त्याच्यामुळं आपल्याला सगळं.
देवाचीच कृपा. हम्म.
दाखव बाबा, हे ठेवू का इकडे?
हो ते जातो.
हा, किती पाणी आहे वरपर्यंत, इथपर्यंत पाणी आहे.
हा नाही नाही जायचं.
आणि हे जे पाणी आहे ना ते आपोआप आलेलं आहे
बाळा इकडे पुढे मदन राहू दे इकडे, मदन राहू, काय अडचण नाही. आपण करायची आता.
इथे ना.
हा ते कोरलं. हा.
युट्यूबवर इंग्लिश मध्ये लिहा.
बाबाचा मस्त डोंगर आहे आणि आमची गाडी आहे हो, लांब मस्त उभी आहे.
हा, आम्ही आता पायी चाललोय,
हम्म, आता पायी चाललोय.
डोंगर उतरतोय आणि खूप मजा आली.
आता इथून. हो, खरंच मजा आली. आधी दोन दिवस खरंच मजा आली ना,
हम्म, खूप खूप मस्त, खूप एन्जॉय करायला भेटलं.
एकदम थंडगार. हो,
आणि असं काही थकल्यासारखं नाही वाटत आहे, छान वाटत.
नाही नाही, हो हम्म, छान वाटतं आणि सगळ्या ग्रुपमुळे ना छान वाटतं.
आता आम्ही चाललो थापलिंगला. हो,
एकटं एकटं राहण्यापेक्षा ना ग्रुपमुळे असा आनंद भेटतो.
आता आपण कुठे चाललोय सांग?
आता चाललोय आपण थापलिंगला,
आता थापलिंगला जाणार आहे. नागापूर येथे थापलिंगचं मंदिर आहे आणि हा यात्रा आहे, पाच
खंडोबाला, खंडोबाचं
हो
महिन्यात भरते आणि आता त्याचं दर्शन घ्यायला आम्ही जाणार आहे आणि मग तिथून मुंबईला जाणार आहे.
पौष पौर्णिमेला ती.
हो
तिथे तळी बिळी भरणार खंडोबाचा.
हो, तळी कशी भरतात ना ती पण आम्ही तुम्हाला दाखवू.
हो दाखवू.
ते यात्रेत गेल्यावर बनव थोडं.
हो
आणि तिकडे ना खोबऱ्याचा प्रसाद असतो.
हो, तो पडलीला घेऊन तोच खायचा असतो. लोक त्याच्यासाठी धावतात ते खोबरं घेण्यासाठी.
हो हो, इतका महत्वाचा असतो तो खोबरं त्या दिवशी.
हम्म. खूप
तर हे आहे थापलिंगचं मंदिर. हा, म्हणजे खंडोबाचं मंदिर आहे. वेगवेगळे अवतार असतात, तसे हे थापलिंगचं मंदिर आहे, थापलिंग देवस्थान.
थापलिंग देवस्थान देवस्थान
आणि यात्रा आहे आमची उद्या, पण आम्ही आजच आलोय कारण की आज संडे आहे, कारण की आता आम्हाला जावं लागेल ना मुंबईला म्हणून.
आज पण आहे.
आणि पूर्ण मी तुम्हाला दाखवेल पूर्ण यात्रेमध्ये. इकडे शेवरेवडी वगैरे, जिलेबी वगैरे खूप फेमस असते, तर आपण ती पण खाऊयात आणि घेऊयात सुद्धा. माझे मुंबईला खूप फ्रेंड्स आहेत, त्यांना पण मला घेऊन जायचं आहे. पण हे खूप आणि खूप म्हणजे खूप फेमस मंदिर आहे. जुन्नर आंबेगावचे तुम्ही असाल तर तुम्हाला नक्की माहीत असेल हे मंदिर, बरोबर ना? लहानपणापासून आम्ही ह्या मंदिरात दरवर्षी येतो, म्हणजे येतो यात्रेला. आणि माझी मम्मी तर तिच्या लहानपणापासून येते.
तर आता यात्रेमध्ये भाविकांना अडीअडचण निर्माण होऊ नये म्हणून ते आता पूर्णपणे
चला तळी भरायची त्यांनी या साईडला.
या पुढे दर्शन घ्या, ओवाळणी करा.
इथं कपाट करण्यात आलेला आहे आणि यात्रा संपल्यानंतर.
काय करते?
नवसाचे बैलगाडे पळवले जातात व त्याआधी मुख्य गाभाऱ्यात घटस्थापना करून दरवर्षी उत्सव दिमाखात साजरा केला जातो.
गौरी कुठे आहे?
डोंगरावर असलेल्या मंदिराचा परिसर.
सो आमच्या यात्रेतली कांदा गोल भजी आणि जिलेबी खूप फेमस आहे. आम्ही दरवर्षी इथे खायला येतो आणि मस्त अशी गोल सर्कल करून पंगत मांडी घालून बसतो. कशी टेस्ट? टेस्ट आजी असं जर असं. <laughs> थापलिंगच्या यात्रेतली फेमस शेवरेवडी. हे बापा. खा एक. आता अ, जिलेबी भजी खाऊन झाला, दर्शन घेऊन झालं, मस्तपैकी भेळ घेतली, आमच्या गावची फेमस भेळ, ऊसाचा रस पिऊन झाला. आता आम्ही चाललोय मामाच्या इकडे. तिकडे जाऊन थोडंसं मस्त त्यांना भेटणार आहोत आणि then जाणार आहोत मुंबईला. जास्त व्लॉग मोठा केला नाहीये कारण की जरा फॅमिली टाइम एन्जॉय करतोय, बट खूप मजा येते, खूप धमाल येते. कसं वाटतंय श्रद्धा तुला आमच्या गावी?
मस्त मजा आली. सेकंड टाइम
मजा आणि माझ्यासोबत जास्त मजा येते ना?
स्वरासोबत.
चला निघा.
Scam fraud.
त्याला वाटलं पोट भरलं, नाश्ता येते, नाश्ता येते का नाही?
कर ना. बाय. हा, नको नको, पप्पा दुसऱ्या गाडीत आहेत ना, आम्ही आधीच.